रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेतील चौथीमध्ये शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनीचा मृत्यू झाला आहे. पूर्वी कोणताही आजार नसलेली खुशबू नामदेव ठाकरे या चौथी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला कुसुम योजनेत कुष्ठरोगी ठरवण्यात आले. त्याबाबत आरोग्य विभागाने त्या मुलीच्या पालकांना कळवले नाही, तसेच आश्रमशाळेच्या माध्यमातून देखील मुलीच्या पालकांना कळवले नाही. दरम्यान चुकीची औषधं घेतल्याने आपल्या मुलीच्या अंगावर फोडे आल्या, तिचे हातपाय सुजले आणि अत्यवस्थ झाली असून तिचा मृत्यूस शासकीय आदिवासी आश्रमशाळा तसेच आरोग्य विभाग दोषी असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
माझे नाव जयतू सदू पारधी. मी आदिवासी जनजागृती अ, सामाजिक संस्था कर्जत तालुका म्हणून काम करत कार्य करत आहे आणि जे महाराष्ट्र शासनाने कुसुम अंतर्गत योजना कुष्ठरोगावर जी कार्य करत आहे, परंतु या योजनेमध्ये आमच्या आदिवासी समाजाच्या एका मुलीचं नाक बळी गेलेलं आहे. कुसुम अंतर्गत जी योजना आहे, योजनेचे वरवणे आश्रमशाळेत आमची खुशबू नावाची विद्यार्थी शाळा शिकत होती आणि तिला जन्मखूण होती, परंतु शासनाच्या दुर्लक्ष आणि निकाळजीपणामुळं तिला कुष्ठरोग घोषित केलं आणि तिला चुकीचा औषध उपचार केल्यामुळं तिचा नाहक बळी गेला आहे. आणि याला कारणीभूत आरोग्य अधिकारी, संबंधित डॉक्टर, तसेच शाळेचे मुख्याध्यापक आणि मुख्य म्हणजे प्रकल्प अधिकारी प्रकल्प अधिकारी याला कारणीभूत आहेत. आमच्या शासनाकडून रायगड जिल्ह्यामध्ये, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण तेरा आश्रमशाळा आहेत. त्यामध्ये आमच्या कर्जत तालुक्यामध्ये चार आश्रमशाळा चालत आहेत आहेत परंतु आरो जो प्रकल्प अधिकारी आहे यांचा कुठल्याही प्रकारच्या शासकीय यंत्रणेवर लक्ष न दिल्यामुळं आज आमच्या आदिवासी मुलीचा बळी गेला आहे. सर्व संबंधित मी आरोग्य मंत्रालयाला विनंती करतो की आपण आपल्या अंतर्गत पूर्णपणे चौकशी करावी आणि तिचा जो डेथ सर्टिफिकेट आहे अ, जे आहे पूर्ण तपासून अ, संबंधित दोषीवर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर अ, उपोषण करणार आहेत.
Karjat Liveसाठी महेश भगत, नेरळ.